नासेर ई बाईक घेऊन आलेत इलिगो ई बाईक, तीही फक्त एकोणचाळीस हजारांपासून पुढे. चार्जिंगसाठी रोजचा खर्च फक्त पाच रुपये. गाडीच्या पार्ट्सना एक वर्षाची warranty, fireproof lead acid battery, गाडी चालवायला सोपी, आरामदायक आणि हप्तेही सुलभ. आणि हो, ई बाईक खरेदीवर आणखीन एक बाईक जिंकण्याची लकी ड्रॉची संधी. पहिलं बक्षीस एक ई बाईक, दुसरं त्रेचाळीस इंची एलईडी टीव्ही, तिसरं वॉशिंग मशीन सह फ्री आटा चक्की यासारखी पन्नासहून अधिक आकर्षक बक्षिसं. तर मग त्वरा करा. आमच्या शाखा सलगरे, कवठे महांकाळ आणि मिरज.
प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा SANGLI UPDATE.
माळेवाडी, तालुका शिराळा येथील गोसावी वस्तीतील बाळू आनंदा गोसावी यांच्या राहत्या घरातील वरच्या मजल्यावरील खोलीत शिरलेल्या बिबट्याला अखेर वन विभागाच्या रेस्क्यू टीमने जेरबंद केलं. याबाबत सविस्तर माहिती अशी की, माळेवाडी येथील बाळू गोसावी यांचे गोसावी वस्तीत दुमजली घर आहे. ते कुटुंबासोबत खालच्या खोलीत राहतात, तर वरची खोली इतर साहित्य ठेवण्यासाठी रिकामी असते. वरच्या खोलीचा दरवाजा नजरचुकीने रविवारी रात्रभर उघडाच राहिल्याने सकाळी दहा वाजता वरच्या खोलीत अश्विनी गोसावी या वाळत घातलेले कपडे आणण्यासाठी गेल्या असता त्यांना खोलीतून गुरगुरण्याचा आवाज आला. यावेळी त्यांना कॉटखाली बिबट्यासारखे काहीतरी बसलेले दिसले. त्यांनी लगेच मागे वळून खोलीचा दरवाजा लावून कडी घातली व घरच्या लोकांना खोलीत बिबट्या असल्याचे सांगितले. यावेळी काही युवकांनी खिडकीतून पाहिलं असता बिबट्याच असल्याचे निदर्शनास आले. दरम्यान येथील ग्रामस्थांनी या घटनेचे गांभीर्य ओळखून कोकरूड पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक जयवंत जाधव व वन विभागाचे बिळाशीचे वनपाल अनिल वाजे यांना फोन करून घटनेची माहिती दिली. त्यांनी तात्काळ घटनास्थळी दाखल होत बंदोबस्त ठेवला. याचवेळी वन विभागाचे कर्मचारीही दाखल झाले. यावेळी बिबट्याला पाहण्यासाठी परिसरातील लोकांनी गर्दी केली होती. शिराळा येथून वन विभागाची रेस्क्यू टीम आल्यानंतर खोलीच्या दरवाजाला सापळा जाळी लावून बिबट्याला जेरबंद करण्यात यश मिळवलं. यावेळी सांगलीचे उप वनसंरक्षक सागर गवते, सहाय्यक वनसंरक्षक नवनाथ कांबळे, शिराळा वनक्षेत्रपाल एकनाथ पारदी यांच्या मार्गदर्शनाखाली बिळाशी बीटचे वनपाल अनिल वाजे, वनरक्षक दत्तात्रय शिंदे, सुनील कुरी, स्वाती कोकरे यांच्यासह रेस्क्यू टीमचे सुशीलकुमार गायकवाड, युनुस मनीर, संतोष कदम, गौरव गायकवाड, विशाल चौगले, संजय पाटील, सचिन पाटील, राहुल गायकवाड यांनी धाडसाने बिबट्यास जेरबंद करून नैसर्गिक अधिवासात सोडले.